नागपूर अर्थात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं होम पिच. पण हा जिल्हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता बरं का. पण मागील दहा ते पंधरा वर्षात भाजपनं आपलं मजबूत बस्तान जिल्ह्यात बसवले. एक मुख्यमंत्री, एक महसूल मंत्री आणि एक केंद्रीय मंत्री, त्यामुळे भाजपचं या जिल्ह्यात वर्चस्व निर्माण झाले. फडणवीस स्वतः नागपूर जिल्ह्यातले आहेत. याच नागपूर जिल्ह्यात एकेकाळी काँग्रेसचे सुनील केदार यांचं मोठं वर्चस्व होतं, पण मागील काळात त्यांना शिक्षा झाल्यामुळे ते निवडणूक लढवू शकले नाहीत. पण त्यांचा जिल्ह्यावर होल्ड अजूनही तसाच राहिलेला आहे. भाजपची सगळी जबाबदारी महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे आहे. त्यामुळे या नगर परिषद निवडणुकीत केदार यांची सरशी होणार की बावनकुळे आपली ताकद दाखवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. नगर परिषद निवडणुकीचं मतदान झालं असलं तरी निकाल मात्र एकवीस डिसेंबरला लागणार आहे. पण महायुतीनं या निवडणुकीत जोरदार प्रचार केलाय, तर आघाडीनं नेत्यांनी देखील प्रचाराची धुरा स्थानिकांच्या हाती दिली होती. यावेळी नागपूर जिल्ह्यातील पंधरा नगरपालिका आणि बारा नगर परिषदेसाठी निवडणूक झाली. सावनेर, कळमेश्वर, मोपा, खापा, काटोल, नरखेड, कन्हानपिपरी, उमरेड, रामटेक, बोरी अशा एकूण अकरा नगर परिषदा, तसेच मोवाड, कोंढाळी, कांद्री, मौदा, भिवापूर, पारशिवनी अशा एकूण पाच नगरपंचायतांतर्गत मतदान प्रक्रिया होणार आहे. या निवडणुकीत अनेक ठिकाणी आघाडी किंवा युत्या दिसून आल्या, पण ही निवडणूक बावनकुळे आणि सुनील केदार यांच्या वर्चस्वाची आहे. कारण काँग्रेसची धुरा सुनील केदार तर भाजपची धुरा बावनकुळे यांच्या खांद्यावर आहे. एकेकाळी काँग्रेसचा गड असलेल्या नागपूरमध्ये काँग्रेसचे फक्त तीन आमदार आहेत, तर भाजपचे आठ आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे या निवडणुकीत भाजपचं वर्चस्व दिसून आलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत केदार यांनी आपली पत्नी अनुजा केदार यांना उमेदवारी दिली होती, पण जुने काँग्रेसचे पण भाजपात गेलेले आशिष देशमुख यांनी सव्वीस हजार मतांनी त्यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुनील केदार यांनी काँग्रेस तिकिटावर निवडणूक लढवली आणि यशस्वीपणे पाचव्यांदा विजय मिळवला. सुनील केदार यांनी काँग्रेसमधून त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीस या काळात एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता सुनील केदार हे सावनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भाजपचे आमदार देवराव आसोले यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर भाजपनं थेट दोन हजार चोवीस साली इथं विजय मिळवला. सुनील केदार यांनी जिल्ह्यात काँग्रेस टिकवून ठेवण्यात, गत निवडणुकीत जिल्हा परिषदेवर देखील काँग्रेसचा झेंडा फडकवण्यात, इतकंच नव्हे तर दोन हजार चोवीसची रामटेक लोकसभा निवडणूक जिंकण्यात सिंहाचा वाटा होता. खरं तर राज्यात नऊ वर्षानंतर नगर परिषद निवडणूक होती. नागपूर जिल्ह्यात दोन हजार सतराच्या निवडणुकीत काही ठिकाणी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचे नगरसेवक जास्त निवडून आले होते, पण नगराध्यक्ष मात्र भाजपचाच निवडून आला होता. या सावनेर, उमरेड, खापा, तिरोडा, कमळेश्वर, रामटेक या जागांचा समावेश होता.
तर मोहापा आणि कामठीमध्ये काँग्रेसनं बाजी मारली होती, तर इतर ठिकाणी स्थानिक युतीचे नगराध्यक्ष विजयी झाले होते. पण या निवडणुकीत केदार यांनी मनमानी पद्धतीने तिकीट वाटप केल्याचा आरोप करत अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले होते. केदारांनी जे ठरवलं त्यानुसार कुठे आघाडी करण्यात आली तर कुठे स्वबळावर काँग्रेस लढतीये. उमेदवारही केदारांनीच निश्चित केलेत. ज्या पालिका क्षेत्रात तालुक्यात निवडणूक आहेत तेथील कार्यकर्त्यांना विचारलं नाही, त्यांचं मत घेतलं नाही, त्यामुळे असंतोष उफाळून आला होता. वाडी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी निवडलेला उमेदवार तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा निघाला. त्यामुळे सध्या सुनील केदार नेमकं काय करतायत हे प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. दुसरीकडे भाजप मात्र नियोजनबद्ध प्रचार करताना दिसली. आशिष देशमुख आणि बावनकुळे यांच्यात वादाची ठिणगी पडली होती, पण नंतर तो वाद शमवण्यात आला. सध्याचं चित्र पाहिलं तर सरळ सरळ भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत इथं होते. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत काही जागा वगळल्या तर नव्वद टक्के जागांवर अपक्ष उमेदवार आहेत. युतीमध्ये भाजपनं जिल्ह्यातील नगरपंचायतीच्या सगळ्या सत्तावीस नगराध्यक्ष पदांसह अनेक सदस्यांना रिंगणात उतरवले. सरकारमध्ये सहभागी असलेल्या शिंदे सेनेनं पंधरा तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानंही शहराध्यक्ष पदासह पंधरा ठिकाणी नगराध्यक्ष उभे केलेत. काँग्रेसने तेवीस नगराध्यक्ष उमेदवार उभे केलेत. त्यांनी एक जागेवर युती केली आहे आणि तीन जागा सोडल्यात. तर ठाकरे गट आणि शरद पवार गट अकरा ठिकाणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवते. या राजकीय समीकरणामुळे धक्कादायक निकालाची शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर बावनकुळे हे देखील एकेकाळी युवक काँग्रेसमध्ये होते, पण आता ते भाजपचे ज्येष्ठ आणि शीर्ष नेते आहेत. त्यामुळे ही लढाई बावनकुळे आणि सुनील केदार यांच्यासाठी चुरशीची आणि प्रतिष्ठेची आहे. त्याचबरोबर या निवडणुकीतून जिल्हा परिषदेची देखील तयारी केली जाते. कारण दोन हजार वीसच्या निवडणुकीत काँग्रेसनं भाजपचा गड भुईसपाट करत जिल्हा परिषद काबीज केली होती. महाविकास आघाडीच्या संयुक्त शक्तीमुळे भाजपला मोठा धक्का बसला होता. त्यावेळी अठ्ठावन्न जागांपैकी काँग्रेसनं सव्वीस, राष्ट्रवादीनं बारा, शिवसेनेने एक आणि भाजपला फक्त दहा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. आता काहीच दिवसांपूर्वी भाजपचे आमदार आशिष देशमुख यांचा कळमेश्वरमधील जाहीर सभेतील एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. यात ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करत विरोधकांना धमकावताना दिसत होते. ते म्हणत होते, फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते नागपूरचे आहेत, त्यांच्याकडे गृह खातं आहे, त्यामुळे कोणी धमकावण्याचा प्रयत्न केला तर आडवे कापू, अशी धमकी दिली होती. आणि यालाच उत्तर देत असताना कोणी धमक्या देत असेल तर चिंता करू नका आणि धमक्या देणाऱ्यांना खूपच आग असेल तर त्यांनी जागा, तारीख आणि वेळ सांगावी, आम्ही तेथे पोहोचून जाऊ, अशा शब्दात सुनील केदार यांनी उत्तर दिलं होतं. त्यामुळे भाजपला आव्हान देण्याची ताकद फक्त केदार यांच्याकडेच आहे, पण गटबाजीमुळे त्यांना देखील आता मर्यादा आल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकीकडे भारतीय जनता पक्ष सगळ्या पातळीवर मोर्चे बांधणी करत असताना प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसमध्ये उफाळलेली गटबाजी याच पक्षासाठी अडचणीची ठरते आणि कार्यकर्त्यांचं मनोबल तोडणारी ठरते. दिल्लीतील काँग्रेस नेते व माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक यांचा सध्या जिल्हा काँग्रेसमध्ये हस्तक्षेप वाढलाय. याचं कारण वासनिक हे रामटेकचे माजी खासदार आहेत. त्यांचे आणि केदार यांचं कधीच पटलं नाही. या निवडणुकीत जर काँग्रेसला यश मिळालं तर केदार यांचं महत्त्व वाढणार आहे, नाहीतर त्यांचं राजकीय मूल्य संपणार आहे. तर दुसरीकडे भाजप नियोजनात दिसली तरी अनेक बावनकुळे विरोधक एकत्र आलेत. आशिष देशमुख यांचा विरोध त्यातील एक होता. त्यामुळे नागपूरचं मैदान नक्की कोण मारणार आहे, अर्थात कोण मारले हे मात्र आपल्याला एकवीस डिसेंबरला कळणार आहे. मात्र यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.